कारण की गुळवे आबा आहेत, रोहितदादा पवार आहेत, मोठी सपोर्ट सिस्टम आहे ते कारखाना चालू करण्यासाठी.
आणि शेतकऱ्यांचे हाल त्यांच्यामुळे झालेले आहेत.
त्यांच्याकडे देऊन बघितलं ना शेतकऱ्यांनी बी, पण त्यांना त्या पद्धतीने चालवता आला नाही.
संजय मामा शिंदेला पडून
शेतकऱ्यांनी सभासदांनी ह्यांना निवडून दिलं होतं, त्यावेळी ह्यांना जर नीट कारखाना चालवता आला नाही, त्यांनी ही अवस्था करून टाकलेली कारखान्याची.
संजय मामाचा पॅनल निवडून आला तर कारखाना 100% चालू होईल.
कारण त्यांनी सुरुवातीला त्यांनीच उभा केला हे मुद्दा बरोबर आहे, पण त्यांच्यामुळेच कारखाना चांगला बरखास्त झालेला आहे.
आणि अजितदादांनी डोकं घातले, संजय मामाचा पॅनल आहे, एक नारायण आबाचा पॅनल आहे, पण त्यांनी आतापर्यंत त्या कारखान्यात लक्ष घातलं नाही.
नारायण आबाच्या वडिलांनी तो कारखाना चालू केला, पण त्यांच्या काय कारणास्तव तो बंद काढला, त्यांना ते सिस्टीम ती राबवता नाही आली.
आता संजय मामाचा पॅनल आहे, आमचा बंधू विलास मामा इथे जगदाळे या 12 गावातून उभा आहे.
आणि ह्याच्यापूर्वी ते आम्हाला तोच कारखाना होता, आमचा सगळा ऊस त्याच कारखाना घेऊन जात होता.
ते काय वैयक्तिक कारणामुळे ऐकलं असेल, ते काय ते दुसरा सहकारी कारखाना होता इकडं.
जर हा कारखाना सुभाष आबा गुळवे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीतून जर चालू झाला तर तो चांगल्या पद्धतीने चालू होईल.
तो बंद आहे आणि ह्यांच्या मागं लागून द्यायचे ना पैसे देऊन, ह्यांच्या पाठीमागं लागून आपल्याला ऊस द्यायची पाळी.
लोकांना अशी गॅरंटी त्यांची किंवा ह्यांच्या जर ताब्यात दिला संजय मामाच्या कारखाना तर हा चांगल्या पद्धतीने कारखाना चालविते.
निवडणुकीचा 100% संजय मामाचा पॅनल येईल.
असले तरी आमचे 12 गाव इकडे जे आहेत हे आमचे पहिल्यापासून सभासद आहेत.
त्यांनी मागच्या वेळेस दादा कारखाना घेत होते, दादांना आडवा त्यांनीच केलेला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
विशाल काकडे.
काकडे, इथलेच आहे तुम्ही?
हा, येतले जवळचे.
सध्या बघितलं तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली.
बर.
एका बाजूला बघितलं तर संजय मामा शिंदे यांचं पॅनल आहे, दुसऱ्या बाजूला नारायण पाटील आहे, तिसऱ्या आघाडी म्हणून रामदास झोळ सर सुद्धा यांनी सुद्धा पॅनल उभं केलंय.
हो.
एकंदरीत काय पहिली प्रतिक्रिया काय बुवा, आदिनाथ कारखान्यात निवडणूक झाली, तुम्ही सभासद आहे तुमच्या घरामध्ये?
हो, आहेत ना. आमच्या आजोबा आहेत, मी नाही, आजोबा आहेत. कारण की बऱ्याच कालावधीपासून 2, 4, 5 वर्ष झाले कारखाना बंद आहे. आता फार म्हणजे कुजल्याच्या ह्याच्याच जमाच आहे. कारण की पहिल्यांदा बागलांकडे होता, त्याच्यानंतर ते बरेच दिवस बंद आहे. आता आमच्या इथं हळगाव आमदार रोहितदादा पवार यांनी कारखाना घेतला बारामती अग्रो, परत प्लस एक युनिट 1 नंबर चालू आहे बारामती अग्रो. तर दादा शेतकऱ्यांचा म्हणजे राजा माणूस आहे, चांगला भाव देतात आणि त्यांच्या नेतृत्वात आपले संजय मामा हे आता हे करतात, निवडणुकीला सामोरे जातात आणि ते शेतकऱ्याचे कैवारी आहेत.
पण सध्या बघितलं तर तुम्ही म्हणताय खरं, ह्या गोष्टी सगळ्या खरं आहे. निवडणूक लागली, बरेच वर्ष झालं कारखाना बंद अवस्थेत होता, शेतकऱ्यांना ऊस इकडून तिकडे न्यावा लागायचा, म्हणजे स्वतःचं शेअर्स असून सुद्धा. पण अशा परिस्थितीत निवडणूक लागली. एका बाजूला बघितलं तर संजय मामा शिंदे आहेत, नारायण पाटील आहेत. तर नारायण पाटील त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आमच्या वडिलांनी कारखाना उभा केला.
कारण त्यांनी सुरुवातीला त्यांनीच उभा केला हे मुद्दा बरोबर आहे, पण त्यांच्यामुळेच कारखाना चांगला बरखास्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांचे हाल त्यांच्यामुळेच झालेले आहेत.
ऊसाला भाव काय नाही. परत त्यांनी मागच्या वेळेस दादा कारखाना घेत होते, दादांना आडवा त्यांनीच केलेला आहे. आता आता जनतेसमोर आव्हान आहे की कारखाना नेमका कोणाच्या हाती द्यायचा. माझं एक मत आहे की संजय मामा चांगले नेतृत्व आहे, ते शेतकऱ्यांचे काय त्यांनी चांगल्या पद्धतीने ते पार पाडू शकते.
पार पाडू शकतात. मग आता बघितलं तर संजय मामावर विश्वास का बाबा?
कारण ते मागच्या टर्मला आमदार आहेत, काही कारणामुळे काय असतात गोष्टी, त्याच्यामुळे ते आमदार आहेत, त्यांना समजा गोष्टी माहिती आहेत शेतकऱ्यांच्या. ऊसाला भाव देऊ शकते तर आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सुभाष आबा गुळवे ते ते चांगले हित त्यांचे मार्गदर्शक आहेत आमदार रोहितदादा, त्यांचे त्यांचे मार्गदर्शक सुभाष आबा गुळवे आणि त्यांच्या नेतृत्वात आपले संजय मामा आहेत, त्याच्यामुळे कारखान्याला चांगली भरभराटी येईल. आम्ही आपले जवळपासचे शेतकऱ्यांचे यांचे बऱ्यांचा फायदा होईल आणि ऊसाला भरपूर भाव देईल.
सध्या पाहिलं तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि रणधुमाळी प्रचाराचे सुरू आहे. प्रत्येक सभा चालूच आहेत प्रत्येक ठिकाणी. काय सभासद शेतकरी म्हणून तुमच्या घरातले कोण आहेत का?
माझे आजोबा सभासद आहेत आदिनाथ कारखान्यावर.
काय एकंदरीत काय परिस्थिती होईल असं वाटतंय?
कारखाना संजय मामाचा पॅनल निवडून आला तर कारखाना 100% चालू होईल तो, कारण की गुळवे आबा आहेत, रोहितदादा पवार आहेत, मोठी सपोर्ट सिस्टम आहे ते कारखाना चालू करण्यासाठी. 100% कारखाना चालू होईल. आणि आबा पण तिथं कार्यरत आहे करमाळा तालुक्यात. आबा, रोहितदादा, संजय मामा यांच्या नेतृत्वाखाली तो कारखाना चालू 100% होणार.
मग सध्या बघितलं तर बरेच वर्ष झालं कारखाना बंद अवस्थेत आहे. शेतकऱ्यांचा ऊस म्हणजे दुसरीकडे घेऊन जावा लागतो. मग शेतकऱ्यांची जीवनवाहिनीच आहे थोडक्यात या भागातले जे सभासद शेतकरी आहेत. मग अशा परिस्थितीत कारखाना बंद कुणी पाडला असं वाटतं तुम्हाला?
नारायण आबाच्या वडिलांनी तो कारखाना चालू केलता, पण त्यांच्या काय कारणास्तव तो बंद काढला, तो बरखास्त झाला. मग थोडक्यात तो चालूच नाही. त्यांना ते सिस्टीम ती राबवता नाही आली. त्यांचे संचालक मंडळी ती व्यवस्थित राहिले नाहीत, ते सगळ्यांनी मिळून तो कारखाना बंद पडला.
मग सध्या आता निवडणूक लागली, काय एकंदरीत काय चित्र राहील निवडणुकीत?
निवडणुकीचा 100% संजय मामाचा पॅनल येईल, काहीच विषय नाही.
नक्की. नाव काय दादा तुमचं?
सोनू सुभाष बळे.
बरे, याच भागातले इथले.
हा, याच भागात.
सध्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आदिनाथ कारखाना बरेच दिवस झाला बंद होता आणि निवडणूक लागली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
काय विषय, सगळ्यात महत्वाचा हा कारखाना भरपूर दिवस बंद होता, पण परंतु आमच्याकडे मान्य रोहितदादा पवार आमदार आहेत, त्यांचे काम सुभाष आबा गुळवे हे पाहतात. ते बारामतीत पण बारामती जो ॲग्रो कारखाना आहे तिथं पण ते व्यवस्थितरित्या चांगलं पॉवरफुल अति लक्ष देऊन काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शेजारी जे हळगाव कारखाना आहे, माननीय कर्जत जामखेड तालुक्याचे लाडके आमदार रोहित दादांनी घेतलेला जो कारखाना आहे त्यांचे पण ते काम सुभाष आबा गुळवे करतात. पण परंतु असा हा कारखाना बंद पडलेला आहे. जर हा कारखाना सुभाष आबा गुळवे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीतून जर चालू झाला तर तो चांगल्या पद्धतीने चालू होईल.
नमस्कार, महायुती पॅनलचे बिभीषण आदिनाथ जगदाळे.
नाव काय तुमचं? जगदा इथलेच आहेत तुम्ही?
हो, जगदाळे.
तर कारखान्याची निवडणूक लागली.
कारखान्याची निवडणूक लागली कारण हा कारखाना काही वर्ष झालं बंद आहे आणि शेतकऱ्याचं शेत ऊस पिकून सुद्धा त्याची व्यवस्थापन करता येत नाही, कारण शेअर्स असून आम्हाला वेळेवर ऊस घालायला कुठला कारखाना आम्ही घेऊ शकत नाही. आम्ही चांगल्या पद्धतीने ह्या कारखान्याचे ह्या जामखेड तालुक्यातली 12 गावं आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला जॉईंट आहेत. तर आम्हाला आत्तापर्यंत ह्या कारखान्याच्या संदर्भात आमचा असा विषय की बा चांगल्या पद्धतीने जर कारखाना चालवला आणि आमचा शेतकऱ्याचा फायदा झाला आणि अजितदादांनी डोकं घातलंय, संजय मामाचा पॅनल आहे, एक नारायण आबाचा पॅनल आहे, पण त्यांनी आतापर्यंत त्या कारखान्यात लक्ष घातलं नाही आणि कारखाना बंद राहिला. त्यामुळे शेतकऱ्याचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे आतापर्यंत. पण आता ही निवडणूक लागल्यामुळं कारखाना चांगल्या पद्धतीने चालेल आणि पॅनल हा निवडून येईल अशी आमची सगळं शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. म्हणून ह्या संदर्भात मी दोन शब्द बोलत आहे.
आता कारखाना बरोबर आहे, निवडणूक लागली आणि कारखाना बरेच दिवस बंद होता, शेतकऱ्यांना अडी अडचणी होत्या.
हा.
तुमचा ऊस तुम्ही कुठे घालत होता मग?
आमचा ऊस आता ही काय अंबालिकाला काय जात होता, इथं आता हळगाव रोहितदादांनी घेतला, आता त्या वर्षी या वर्षी चांगला भाव दिला, त्या हळगाव कारखान्याला ऊस गेला. आणि पण असं हमी नाही ना, आपली शेअर्स असून आपण त्यांना म्हणजे आपण ते आधारभूतच की हे झालो ना, आहे का नाही?
बरोबर ज्याच्यावर अधिकार आहे तिथंच नेता येत नाही.
शेअर्स असून आपला अधिकार आहे तो बंद आहे आणि ह्यांच्या मागं लागून द्यायचे ना पैसे देऊन ह्यांच्या पाठीमागं लागून आपल्याला ऊस द्यायची पाळी. असं जशी शेअर्स आहे आपला हक्क आहे त्याच्यावर की बा कुठल्या पद्धतीने आपण त्यांच्याकडनं त्यांना ते ऊस न्यावाच लागतो, तशी हमीच नाही ना कुठल्या कारखान्याला.
हमीच नाही, बरोबर.
हा, तर ह्या कारखाना आमच्या हक्काचा आहे आणि आम्ही त्याला चांगल्या पद्धतीने साथ देऊन आम्ही सुद्धा ह्या पॅनलला साथ देऊन आम्ही त्या पॅनल निवडून आणण्याचा प्रयत्न सर्व शेतकरी करू अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बाळासाहेब रावसाहेब जगदाळे.
जगदाळे. सभासद शेतकरी तुम्ही?
सभासद.
आदिनाथला किती वर्षापासून आहेत बरं?
आदिनाथला. बरेच वर्ष झालं.
बरेच वर्ष झालं. सध्या
मामा होते चेअरमन त्यावेळेसपासून.
आदिनाथची निवडणूक लागली, काय प्रतिक्रिया काय आहे तुमची?
हा.
पहिली निवडणूक लागली, तुम्ही सभासद आहे शेतकरी.
प्रतिक्रिया काय आहे? आता संजय मामाचा पॅनल आहे, आमचा बंधू विलास मामा इथे जगदाळे या 12 गावातून उभा आहेत, त्यांना मतदान करणार आहेत आम्ही संजय मामाच्या या विलास मामाच्या पॅनलला, जेणेकरून आपला माणूस इथं उभा, त्यामुळे ऊस आपले जाईल अशी अपेक्षा आहे.
याच्या अगोदर तुमचा ऊस कुठे जातो?
हळगाव कारखाना, अंबालिका. पण तो बळच मागं लागून घालायचा, पैसे द्यावा लागायचे. जानेवारी फेब्रुवारी पर्यंत आमचे ऊस जात नाहीत, का तर सभासद नाहीत ना आम्ही तिथं.
बरोबर.
हा, गेट केंद्र असल्यामुळे उशिरा ऊस न्यायचे, मग उशिरा पाणी कमी पडायचं, ऊसाचे टनेज घटायचं, म्हणजे असे नुकसान शेतकऱ्याचं होतच ना.
नमस्ते
दादा, साखर कारखान्याची आदिनाथची साखर कारखान्याची निवडणूक लागली. एका बाजूला बघितलं तर दोन्हीकडे दोन पॅनल उभा आहेत, परत तिसरी आघाडी म्हणून जर बघितलं तर ते झोळ सर पण उभा आहेत, त्यांचं पॅनल उभा आहे. काय परिस्थिती काय राहील?
नाही, इकडं महायुती बचाव पॅनलच निवडून येणार. बारागावमध्ये वातावरण चांगले आणि karmala तालुक्यात वातावरण चांगले पॅनलला. आणि इथं आमचं पहिलं कसं, इथं आमचे चुलते उभा आहेत इथनं, त्यांनी ह्याचा बऱ्यापैकी ह्या भागात चांगलं काम केलेलं आहे पहिलं संस्थेच्या माध्यमातून, परत ग्रामपंचायतच्या माध्यमातून, आणि ते पहिले ह्या कारखान्यात चांगलं काम करत होते. पण काय अडचण नाही इथं महायुती.
मग नारायण पाटील तर तिथले आमदार आहेत सध्या.
पहिले नारायण पाटील कारखाना होता ना काही दिवस, त्यांनी तो कारखाना बंद पाडला ना. आता संजय मामाकडे पहिले काही कारखाने होते, पण त्यांना महायुतीचे घटक आहेत संजय मामा. काय
संजय मामांनी कारखाना विकला म्हणतात,
ते काय वैयक्तिक कारणामुळे विकला असेल, ते काय ते दुसरा सहकारी कारखाना होता विकला, ते काय वैयक्तिक कारखाना, वैयक्तिक कारणामुळे विकला असेल, त्याशी आपल्याला काय घेणं देणं. पण त्यांना एक संजय मामा ते पवार फॅमिली ह्यांना कारखाना चालवण्याचा अनुभव आहे चांगला, त्यामुळे काय अडचण नाही. आम्ही महायुती बचाव पॅनललाच मतदान करणार.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव काय?
विश्वनाथ शंकर राऊत. फकराबाद.
कुठले तुम्ही?
फकराबाद.
फकराबाद.
हो.
सध्या बघितलं तर आदिनाथची निवडणूक लागली, तुम्ही सभासद शेतकरी म्हणून काय तुमची प्रतिक्रिया काय पहिली?
हो. आज परिस्थिती अशी आहे, आता बरेचसे दिवस कारखाना बंद आहे. बंद काय आणि कशामुळे, हे जे आता पहिल्यांदा जे शेतकऱ्यांनी सभासदांनी ह्यांना निवडून दिलं होतं, त्यावेळी ह्यांना जर नीट कारखाना चालवता आला नाही, त्यांनी ही अवस्था करून टाकलेली कारखान्याची. त्याच्यामुळं आता संजय मामावर हा सर्वसाधारण सभासदांचा हा भरपूर विश्वास आहे. त्याच्यामुळं लोकांना अशी गॅरंटी त्यांची किंवा ह्यांच्या जर ताब्यात दिला संजय मामाच्या कारखाना तर हा चांगल्या पद्धतीने कारखाना चालविते अशी सर्व साधारण सभासदांची अपेक्षा आहे. आणि तो चालू व्हावा हे सर्वांना आणि चांगल्या पद्धतीने चालू व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि ते फक्त संजय मामा हाच चालू शकतो असा एक लोकांना पूर्ण विश्वास बसलेला आहे.
आता सध्या बघितलं तर तुमच्या इथं हळगाव जवळ साखर कारखाना आहे.
हो, आहे ना.
हे इथले शेतकरी, उत्पादक शेतकरी जे आहेत ते इथं सुद्धा कारखान्यात ऊस घालू शकतात.
हो, घालू शकतात.
सध्या बघितलं तुमचा अधिकार कारखान्यावर जास्त, कारण तुम्ही शेत आहे.
हो.
मग काय म्हणून बघता तुम्ही आता karmala तिकडे तालुका वेगळा, तिकडे आमदार वेगळे, ह्या सगळ्या गोष्टी
ते जरी असले तरी आमचे 12 गाव इकडे जे आहेत हे आमचे पहिल्यापासून सभासद आहेत. आणि ह्याच्यापूर्वी हे आम्हाला तोच कारखाना होता, आमचा सगळा ऊस त्याच कारखाना घेऊन जात होता. आणि त्याच्यामुळं आम्हाला आज जरी इथं परिस्थिती, आज पाणी जर आमच्याकडे झालं भरपूर तर त्या प्रमाणात ऊसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही कारखान्याला आमचा ऊस जाणार आहे. आणि त्याच्यासाठी तो कारखाना स्वतः चांगल्या पद्धतीने चालणार ही सर्वसाधारण माणसाची अपेक्षा आहे.
मग सध्या पाहिलं तर निवडणूक लागली, प्रचार सुरू आहे, सगळ्या गोष्टी सुरू आहे.
हो.
नारायण पाटील यांचा सुद्धा प्रचार सुरू आहे. नारायण पाटील प्रचार सभेत असं म्हणतात की माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचं, म्हणजे गोविंद बापू पाटील यांनी कारखाना उभा केला.
हो.
मग कसं बघताय सगळ्या गोष्टी?
आता ते बघितलं, त्यांच्याकडे देऊन बघितलं ना शेतकऱ्यांनी बी, पण त्यांना त्या पद्धतीने चालवता आला नाही. त्याच्यामुळे तर सर्वसाधारण लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा आता ह्यांच्या एकदा ताब्यात देऊन बघू, म्हणजे हा कसा चालवते ते बघू, नंतर मग पुढच्या पंचवार्षिकला त्याचा निर्णय परत फैसला होईनच.
नक्की.